हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहोत instant appe recipe. हे appe ना तुम्ही 10 ते 15 मिनिटांमध्ये बनवून तयार करू शकता. खूप कमीत कमी साहित्यसुद्धा लागतात, त्याला खूप जास्त साहित्य लागत नाही आणि कमीत कमी वेळेमध्ये सुद्धा मस्त असा नाश्ता बनवून तयार होतो. त्यासोबतच आपण शेंगदाण्याची चटणीसुद्धा बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, इथे सगळ्यात आधी एक मिक्सरचा पॉट घ्यायचा आहे, त्यामध्ये 2 कप इतकं रवा ॲड करायचा आहे. तर इथे मी जाड मोठावाला जो रवा असतो की नाही, उपम्याचा रवा, तो घेतलेला आहे आणि त्यामध्ये अर्धा कप इतकी दही ॲड करायची आहे. अर्धा कप इतकं पाणी ॲड करून घ्यायचं आहे आणि आता एकदा मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी एकदा मिक्सरला लावून घेतला आहे, पाणी थोडंसं कमी वाटतं आहे. तर आता अजून मी यामध्ये अर्धा कप इतकं पाणी ॲड केलेलं आहे आणि परत एकदा मिक्सरला लावून घेणार आहे, म्हणजे याच्यातली दही वगैरे व्यवस्थित मिक्स होईल म्हणून मी मिक्सरमध्ये फिरून घेतले. तुम्ही मिक्सरमध्ये ॲड न करता डायरेक्ट एखाद्या बाउलमध्ये सुद्धा हे सगळं मिक्स करून घेऊ शकता. तर बघा, मिक्सरला लावून घेतला आहे, छान असा बॅटर इथे तयार झाला आहे. आता हा बॅटर आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. तर बघा, बॅटर खूप घट्ट आहे आणि पूर्ण बॅटर मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे, पण अजूनही बॅटर खूप घट्ट आहे. अजून आपल्याला या बॅटरमध्ये थोडंसं पाणी ॲड करून नंतर आपल्याला याची व्यवस्थित कन्सिस्टन्सी करून घ्यायची आहे. जेवढं आपल्याला पातळ लागणार आहे बॅटर तसं करून घ्यायचं आहे. त्याआधी आपण यामध्ये सगळे व्हेजिटेबल्स ॲड करून घेऊया. तर एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या ॲड करायच्या आहेत. त्यानंतर अर्धी वाटी इतकी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड करायची आहे आणि एक मीडियम साईजचा टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घ्यायचा आहे, तो पण इथे ॲड करून घ्यायचा आहे. आता सगळे व्हेजिटेबल्स ॲड करून झाल्यानंतर आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळा बॅटर एकजीव करून घ्यायचा आहे, म्हणजे हे व्हेजिटेबल्स पूर्ण आपल्या बॅटरमध्ये मिक्स होतील आणि छानसा असा बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. इथे ना मी थोडंसं अर्धा कप इतकं पाणी ॲड करून घेतलेलं आहे. खूप घट्ट वाटत होतं बॅटर म्हणून थोडंसं पाणी ॲड करून व्यवस्थित त्याला मिक्स करून घेतलं आहे. आणि मग आपल्याला इथे अशा प्रकारचा बॅटर तयार करायचा आहे. खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही, अशा प्रकारचा बॅटर इथं तयार करून घ्यायचं आहे. जसं मी व्हिडिओ दाखवते तशाच प्रकारचा बॅटर तयार करून घ्यायचा आहे. बॅटर तयार झाला आहे, लगेच इथे मी साईडला ठेवून घेतला आहे 10 मिनिटांसाठी. आणि आता आपण चटणी तयार करून घेऊया. तर इथे मी मिक्सरचा पॉट घेतला आहे, त्यामध्ये 1 कप इतकं भाजून घेतलेले शेंगदाणे ॲड करायचे आहे, 4 ते 5 हिरवी मिरची ॲड करून घ्यायची आहे, थोडीशी आपल्याला मूठभर इतकी कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे, 5 ते 6 लसणाच्या कळ्या ॲड करायच्या आहे, अर्धा चमचा इतकं चवीपुरतं मीठ ॲड करून घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा जिरं ॲड करून घेतलेला आहे.
एक पाव वाटी इतकं दहीसुद्धा ॲड करायचं आहे आणि आता आपल्याला याला थोडंसं अजून पाव वाटी इतकं पाणीसुद्धा ॲड करून घेतलं आहे बघा इथे मी. आणि आता आपल्याला हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे आणि वाटून घ्यायचं आपल्याला ही चटणी. तर बघा इथे मी चटणी वाटून घेतलेली आहे. आता आपण लगेच तडका देणार आहोत चटणीला. तर सगळ्यात आधी आपण चटणी एका बाउलमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे जर तुम्ही तडका द्याल ना चटणीला ना शेवटपर्यंत तेल राहील चटणीवर, छान असा कलर पण राहील आणि तेल जसं असतो की नाही तर ते दिसायला पण छान दिसते आणि खायला पण छान दिसते. म्हणून एका बाउलमध्ये आधी आपण ट्रान्सफर करून घेऊया ही चटणी. आपण तो चटणीवर तडका देतो ना आणि त्याच्यावर जो तो तेल असते ना त्याच्यामुळे चटणीला खूप छान टेस्ट येते. ते शेवटपर्यंत राहावं म्हणून इथे ना अशा प्रकारे आपल्याला चटणीला तडका द्यायचा आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला हे सगळी चटणी एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपल्याला पाणी ॲड करून याची कन्सिस्टन्सी बॅलन्स करायची आहे. तर जवळपास इथे मी मिक्सरच्या पॉटमध्ये अर्धा कप इतकं पाणी परत ॲड करून याच्यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. आणि बघा अशी थिक आपल्याला चटणी इथे बनवून घ्यायची, खूप जास्त पातळही नाही आणि खूपच जास्त घट्टही नाही, अशी चटणी इथे आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर चटणीला इथे मी मिक्स करून घेतलं आहे. आता लगेच तडका बनवून घेऊया. तर एक छोटंसं पातेलं घेतलं आहे, तुम्ही हवं तर इथे तडका पान घ्या आणि त्यामध्ये ना 2 ते 2.5 चमचा इतकं तेल ॲड करायचं आहे. एक मोठा चमचाभर आपल्याला मोहरी ॲड करून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता ॲड करायचा आहे. गॅस बंद करून घेतला आहे बघा इथे मी. आणि अशा प्रकारे ना वरून छान अशी कोथिंबीर टाकायची. एक तर तडक्यात टाका किंवा अशा प्रकारे चटणीवर टाकून घ्या आणि वरून गरम गरम तेल टाका. खूप छान अशी चटणी बनून तयार होते. आता याच्यावरून तडका टाका. एक तर कोथिंबीर पण भाजली जाते आणि चवीला खूपच छान लागते. कोथिंबीर ना एकदम कुरकुरी होऊन जाते, खूप मस्त लागते. एकदा नक्की अशा प्रकारची एकदा चटणी बनवून बघा. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित परत एकदा, म्हणजे व्यवस्थित पूर्ण चटणीमध्ये तेल मिक्स होईल, हा तडका मिक्स होईल. आणि बघा इथे छान अशी चटणी इथे मी मिक्स करून घेतलेली आहे. अशाच प्रकारे आपल्याला चटणीला मिक्स करायचं, खूप जास्त घोटत बसायचं नाही, फक्त हलकं फुलकं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे आपली शेंगदाण्याची चटणी बनवून तयार झालेली आहे. आता आपल्याला गरम गरम मस्तपैकी appe बनवून घ्यायचे आहेत. तर त्या बॅटरमध्ये मी पाव चमचा इतकं बेकिंग सोडा ॲड करून घेतलेला आहे. व्यवस्थित बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथेच आपल्याला मीठसुद्धा ॲड करून घ्यायचं आहे. जवळपास चवीपुरतं अर्धा चमचा इतकं मीठ ॲड करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर बॅटर इथे आपला तयार झाला आहे. इथे मी ॲड न करता मीठ काय केलेलं आहे, मी सेपरेट ना थोडंसं इथे बॅटर काढून घेतलं आहे, कारण मी थोडंसं आता करून घेणार आहे आणि थोडंसं काही वेळाने करणार आहे, म्हणून अर्धा बॅटर सेपरेट करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता लगेच आपल्याला इथे appe बनवून घ्यायचे आहेत. मी असं याच्यामुळे केलेलं आहे कारण खूप वेळ जर आपण बॅटर तसाच ठेवून घेणार ना तर मिठामुळे कांदे टोमॅटो त्याला खूप जास्त पाणी सोडतो आणि बॅटर अजून पातळ होते. त्यासाठी मी जेवढं बॅटर लागणार आहे ना तेवढ्याच बॅटरमध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. पण तुम्ही असं न करता सगळ्या बॅटरमध्ये एकाच वेळेला मीठ टाका, मिक्स करा आणि त्यानंतर बनवायला घ्या.
मी असं याच्यामुळे केलं कारण की मला ना आत्ता सकाळी 6 वाजता मी मुलीच्या डब्यासाठी appe बनवते आहे आणि बाकीचा जो उरलेला बॅटर आहे तो मी नंतर बनवून घेणार आहे. त्यासाठी मी थोड्या कमी बॅटरमध्ये मीठ टाकलेलं आहे. तर इथे मी appe पॅन गरम होण्यासाठी ठेवला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तेल ग्रीस करायचं, पूर्ण बॅटर सगळे आप्पेमध्ये टाकून appe पॅनमध्ये टाकून घ्यायचं आणि झाकण लावून 5 ते 6 मिनिटापर्यंत व्यवस्थित वरचे लेअर जोपर्यंत ड्राय होत नाही तोपर्यंत शिजवून घ्यायचं. वरून परत एकदा तेल लावायचं आणि अशा प्रकारे आपल्याला appe इथं पलटून घ्यायचे आहेत. आणि दोन्ही साईडनं छान appe ना भाजून शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे मागच्या साईडने पण व्यवस्थित कलर आला पाहिजे आणि समोरून पण व्यवस्थित शिजले पाहिजे. अशा प्रकारे असं पलटून घ्यायचं. इकडून 4 ते 5 मिनटं शिजवून घ्या. गॅसची फ्लेम मात्र कमीच ठेवायची, एकदम जास्त हाय फ्लेमवर ठेवायचं नाही, नाहीतर मग जळतात आणि व्यवस्थित शिजत पण नाही. म्हणून गॅस एकतर कमी ठेवायचं किंवा मीडियमवर ठेवायचं आणि पलटून घ्यायचं. तर पलटून घेतल्यानंतर वरूनसुद्धा आपल्याला छान असं तेलाने ग्रीस करायचं, मस्त तेल लावायचं, छान वाटते आपल्याला. तर तेल लावल्यानंतर ना परत 2-3 मिनिटापर्यंत असंच आपण अलटून पलटून दोन्ही साईडनं शिजवून घेऊया. बघा सगळ्या आप्पेवर मी तेल लावून घेतलेलं आहे आणि परत एकदा ना मी यांना पलटून घेतलं आहे, छान असं पलटून घेतलं आहे, दोन्ही साईडने छान पलटून शिजवून घेतलं आहे. आता आपले appe बनून तयार झालेत, लगेच आपण काढून घेऊया. एकदम जास्त डार्क कलर पण करायचं नाही, अशाच प्रकारचं कलर येऊ द्यायचं, म्हणजे व्यवस्थित शिजले, मागच्या साईडने छान कलर आला की काढून घ्यायचं. एक बॅच बनवून तयार झाली आहे, लगेच दुसरी बॅच बनवून दाखवते. तर सगळ्यात आधी ना आपल्याला appe पॅनमध्ये अशा प्रकारे तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळ्या पॅनमध्ये ना तेल लावून घ्यायचं, म्हणजे appe इझिली रिमूव्ह होतात आणि appe छान पण बनतात. आता याच्यामध्ये ना आपलं appe बॅटर टाकून घ्यायचं आहे आणि झाकण लावायचं. 5 ते 6 मिनिटासाठी कमी गॅसवरच वाफवून घ्यायचं. आणि बघा छान असं ड्राय झालेलं आहे ना, वरची लेअर पुन्हा ड्राय झाली. त्याच्यानंतर वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं आपल्याला. तेल लावल्याने ना खूप छान टेस्ट येते आप्याची, म्हणून तेल लावायचं. बघा छान तेल लावून घेतलंय सगळीकडे. आता पलटून घ्यायचं आपल्याला हे सगळे appe, कारण खूपच इझी आहे ही रेसिपी. नाश्त्यासाठी तर एकदम झटपट होणारी आणि चवीला अप्रतिम अशी ही रेसिपी आहे. नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला पण आवडेल. आणि हे appe तुम्ही मुलांच्या डब्यातसुद्धा देऊ शकता. तर बघा ही दुसरी बॅच पण आपली इथे तयार झालेली आहे. पलटून घेतला आहे, त्याच्यावरून सुद्धा थोडंसं तेल लावून घेऊया. छान सगळ्या आप्पेवर परत एकदा तेल लावून घ्यायचं आहे. आणि इथे बघा मी पूर्ण आप्पेला तेल लावून घेतलेलं आहे, आलटून पलटून दोन्ही साईडने शिजवून घेतला आहे. आता आपल्याला हे appe काढून घ्यायचे आहेत. बघा छान कलर येऊ द्यायचं, मागच्या बाजूनी पुढच्या बाजूनी पण थोडा वेळ शिजू द्यायचं. 2-4 मिनिटापर्यंत गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचं. आता ही दुसरी बॅच पण काढू, पहिली बॅच तर मी काढून घेतलीच आहे, ही दुसरी बॅच पण काढून घेतलेली आहे. असेच एक एक करून आपल्याला सगळे appe इथं बनवून घ्यायचे आहेत. तर बघा इथे मी appe बनवून झाले आहेत, तुम्हाला मी सर्व करून दाखवते.
इथे मी पहिली बॅच तर माझ्या मुलीच्या डब्यात दिली आहे, ही आपली दुसरी बॅच आहे. तर एका छोट्याशा वाटीमध्ये छान अशी चटणी सर्व करायची आणि गरमागरम आप्पेसुद्धा सर्व करायचे. तर तुम्हाला ही पूर्ण रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच घरगुतीच रेसिपी आवडत असेल तर कमेंट करून सांगत चला की तुम्हाला अजून कोणती नाश्त्याची रेसिपी बघायची आहे का. आणि अशाच तुम्हाला झटपट होणारे नाश्त्याच्या रेसिपी बघायची असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघत आहात, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला की नाही ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. अशाच रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.